नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. कविवर्य सुरेश भटांच्या दोन ओळी आहे. एक साधा प्रश्न माझा लाख येती उत्तरे, हे खरे की ते खरे की ते खरे की ते खरे. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचे मार्गदर्शक शरद पवार यांना आमच्या बरोबर यावे म्हणून आवाहन केले. उद्धव ठाकरे यांनाही त्यांनी प्रेमाचे आवाहन केले. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा आपण उद्धवरावांबरोबर राहू अशी ग्वाहीही त्यांनी दिली. शरद पवार हे तर त्यांचे बोलून चालून गुरुच होते. काँग्रेसचे सरकार असताना स्वतः मोदी साहेबांनी त्यांच्याकडून बरेच कानमंत्र घेतले होते असे म्हणतात. उद्धव ठाकरे यांचे पिताश्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या सहकार्याने महाराष्ट्रात स्वाभाविक मैत्री असलेल्या पक्षांचे सरकार स्थापन झाले असं म्हणतात. ते खरेही असावे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांचे एकेकाळचे कट्टर मैत्र महाराष्ट्राला ठाऊक आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर मात्र या केशर मिश्रित मैत्रीच्या दुधात मिठाचा खडा पडला. त्यानंतर या प्राचीन वैभवी महाराष्ट्राने 3 मुख्यमंत्री, 3 उपमुख्यमंत्री आणि एकाच वेळी 2 उपमुख्यमंत्री, तसेच काही काळ केवळ एक मुख्यमंत्री आणि एकच उपमुख्यमंत्री असेही दिवस बघितले. हे दोनच मंत्री असताना कितीतरी मंत्रिपदासाठी इच्छुक आमदार दमदारपणे आपली मंत्रिपदासाठीची बाजू मांडत होते. मग बऱ्याच दिवसानंतर महाराष्ट्राला दोन्ही पक्षाचे 10-10 मंत्री मिळाले. मंत्रिमंडळात आज वाढ होईल, उद्या वाढ होईल, परवा तर नक्कीच होईल या आशेने अनेक आमदारांनी चांगले महागडे कोरे करकरीत सूट शिवले, महागडे बूट घेतले, स्वतःला शूट करून घेतले. पण या सर्व अपेक्षांचा एके दिवशी पार पचका झाला. याला कारण ठरले ते अजितदादा पवार अचानक सरकारमध्ये आले आणि त्यांचे 9 मंत्रीही आले. त्यामुळेच ज्यांचे घोडे गंगेत न्हाण्यासाठी उतरले होते अशा अनेक आमदारांचे घोडे गंगेत शिरूनही कोरडेच बाहेर पडले. आता कोणीही शिर ताणून साठ साठ बोलत नाही. हा सध्याच्या सरकारसाठी केलेला त्याग निश्चितच मोठा आहे. नवे सरकार स्थापन झाल्यावर आपल्या अनेक ध्वजांसारखा तिरंगी प्रवास जोमाने सुरू झाला. अनेक घोषणा, नवे नवे उपक्रम जनतेच्या दरबारात दाखल झाले. तिकडे डिवचले गेलेले उद्धव ठाकरे शब्दांचे आसू रोडू लागले. शरदचंद्र पवार साहेबही नेहमीप्रमाणे मंद मंद चिमटे घेऊ लागले. मधल्या काळात आमदारांच्या 1-2 निवडणुकाही पार पडल्या, पण सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे राजकारण काही फळाला आले नाही आणि आता लोकसभेची निवडणूक आली.
या लोकसभेसाठी सत्ताधारी पक्षाला मोठी आशा असणे स्वाभाविक आहे. या काळात प्रचंड मोठमोठ्या घोषणा झाल्याचे आम्ही आधीच म्हटले आहे, पण आपली माय माऊली जनता आईस्क्रीम सारखी थंड आहे. अशा पार्श्वभूमीवर आईस्क्रीमला गरम करण्यासाठी मोदी साहेब थोडेसे नरमले की काय? त्यांनी शरदचंद्र पवार आणि उद्धवरावांना आवाहन करण्याचे कारण काय हे आम्हाला कळलेच नाही. या दोन महानुभावांनी मोदी साहेबांना फारसा प्रतिसाद न दिल्यामुळे निवडणुकीच्या घोषणेनंतर आज मुंबईत आल्यावर त्यांनी पुन्हा विपक्षाच्या तिरंगी रांगोळीवर काट मारून काय साफ केले हे अजूनही आम्हाला कळले नाही. त्यामुळे मोदी साहेबांचे कोणते रूप खरे आहे हे अजूनही आमच्या टाळक्यात शिरले नाही. त्यामुळेच तर आम्ही म्हणतोय, हे खरे की ते खरे, की ते खरे की ते खरे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.